नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल. दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रासह भंडारा जिल्हा व तुमसर बंद चे आवाहन करण्यात आलेले होते. त्यात तुमसर तालुक्यातील गोबरगावमध्ये भंडारा जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष ठाकचंद मुंगुसमारे यांच्या नेतृत्वात सुप्रीम कोर्टाच्या आदेशाच्या विरोधात रॅली काढण्यात आली.
वीडियो भी बनाओ एक.
आधी तुम्ही जेंट्स घ्या. हो हो चला, एक कर, तुम्ही बी या पोट्टे.
बंद करो, कॉलेजियम सिस्टम बंद करो. सुप्रीम कोर्ट हाय हाय, सुप्रीम कोर्ट हाय हाय. S C S T O B C एकता जिंदाबाद, S C S T O B C एकता जिंदाबाद. सुप्रीम कोर्ट की साजिश.